राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी, मुंबई, सोलापूर तसेच बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक आठ जानेवारी दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर सुरुवात करूयात पुणे गुलटेकडीतून. पुणे गुलटेकडी ते अकरा हजार सहाशे सत्याहत्तर क्विंटल कांद्याची आवक ही आज आली होती. सरासरी कांद्याचे बाजारभाव दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर चांगल्या कांद्याचे बाजारभाव जास्तीत जास्त तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते कांदे विकले आहेत. तर सोलापूर येथे आज तीनशे पन्नासपेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक आली होती. डबल पत्ती नवीन सुपर कांदे तीन हजार रुपयापासून तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर मोठे साईज कांदे दोन हजार आठशे तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे दोन हजार पाचशे दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा एक हजार आठशे दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी एक हजार ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर मुंबई येथे एकशे वीस कांदा गाड्यांची आवक आज आली होती. व्ही आय पी लॉट तीन हजार शंभर ते तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल गोळा साईज कांदे दोन हजार आठशे तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. चांगले कांदे दोन हजार पाचशे दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे दोन हजार शंभर ते दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे कांदे विकलेले आहेत. तर गुजरातचा लाल कांदा दोन हजार रुपयापासून दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गुजरातचा सफेद कांदा दोन हजार रुपयापासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर बेंगलोर येथे आज टोटल सेहेचाळीस हजार पाचशे नऊ कांदा गोण्यांची आवक ही आली होती. गरवा कलर कांदा तीन हजार शंभर ते तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत फुल बिग साईज कांदे विकले. बिग साईज कांदे दोन हजार नऊशे तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे दोन हजार सातशे दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर लाल कांदा दोन हजार पाचशे दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकलेला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.